नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आणि प्रत्येक वाहन मालकांना हा व्हिडिओ ऐका, much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा, एकमेकाला शेअर करत जावा, म्हणजे कायदे काय आहेत किंवा काय कायद्यात बदल होतो हे कळेल. आता लवकरच एका कायद्यात बदल होत आहे आणि तो कायदा म्हणजे की आता ह्या सदनात त्याला मंजुरी मिळेल की वाहनाचं पासिंग करताना, फिटनेस नूतनीकरण करताना जर तुम्ही वेळेत केलं नाही तर दररोजचा पन्नास रुपये दंड ह्या कायद्यात होता. आणि मागच्या सदनात मंत्री महोदयांनी थोडी तुम्हाला राहत दिलेली होती आणि हे न्यायालयाचं प्रकरण असल्यामुळं न्यायालयानं सुद्धा हा कायद्याला मान्यता दिलेली आहे आणि त्याला काही लोकांनी चॅलेंज केलेलं होतं हा कायदा जातं काय म्हणून. आणि मग दंड तो ऑनलाईनलाच जुडलेला होता की तुमचा एक दिवस लेट जरी झाला तर पन्नास रुपये हे पासिंगचे फी वाढायची आणि हा दंड वाढायचा. तर बाबांनो, आता हा लवकरच कायदा मंजूर होईल की ह्या सदनात हा कायदा जर गेला तर त्याला अखेर मंजू मंजुरी मिळेल आणि मग तुम्हाला पन्नास पन्नास रुपये दररोजचे भरावे लागतील. मी एवढंच महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांना सांगणार आहे की तुम्ही आपापली वाहनं ताबडतोब पासिंग करून घ्या, कारण हा सदनात निर्णय होतो, न्यायालयाचाच हा निर्णय आहे आणि त्याला मागच्या सदनात थोडे राहत दिलेली होती तात्पुरती, तात्पुरता तुमचा दंड माफ केलेला होता. पण आता ह्या कायद्याची सदनात मान्यता मिळाली की मग तुम्हाला तो दररोजचा पन्नास रुपये दंड भरावा लागेल. मी एवढंच वाहन मालकांना सांगणार आहे की ताबडतोब कुणाकुणाची फिटनेस संपले ते रिक्षा असू द्या, टॅक्सी असू द्या, वडाप असू द्या, डमडम असू द्या, टमटम असू द्या, तुमचा ट्रक असू द्या, टेम्पो असू द्या, हे सगळ्यांच्यासाठीच दंड असतो, ते काही रिक्षासाठीच आहे असं नाही. पण प्रत्येकानं ताबडतोब तुम्ही ती पासिंग करून घ्या. आणि जर तुम्ही हा कायदा लागू झाला की मग त्या दिवशीच ते ऑनलाईनला दंड जुडतो. तुम्ही म्हणशील मी आज करू उद्या करू, आता आता सदन चालूच आहे मार्चच्या अधिवेशनचं आणि हा कायदा मान्यतेसाठी जाणार आहे की सदनातच त्याला तुम्हाला थोडी राहत दिलेली होती. हे मात्र प्रत्येकानं विचार करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा की तुम्हाला चाहूल लागेल काय चाललंय ते. नाही तर आपलं मग काय ऐकायचं आहे, काय सगळा व्हिडिओ ऐकायचा आहे, मोकाशी काय हे बडबडत राहतात, त्यांना काय काम आहे असे म्हणणारी सुद्धा मंडळी असतात. पण त्रास हा तुम्हाला होतो, वाहन मालकांना होतो. त्याच्यामुळं कायदा ऐका आणि आता तुम्ही ताबडतोब, मी ह्या मताचा आहे, जर त्या सदनात मान्यता मिळेल की दुसऱ्या दिवशी कायदा लागू होईल. आणि ते काय आता पेपरलेस सेवा झाल्यामुळं ते तुम्हाला ऑनलाईनला मग तुम्ही पासिंगची पावती फाडायला गेले की तिथं दंड दिसणार.
त्या वाटणीचं तुम्ही ताबडतोब ज्यांची वाहनं आहेत ज्या त्यांनी ताबडतोब पासिंग करून घ्या. कुणाची चार दिवस जरी मुदत असली तरी पटकन पासिंग करून घ्या, नाहीतर ह्या कायद्याला मंजुरी ह्या सदनात मिळणारच आहे आणि मग तुम्हाला तो दंड वाढणार. मंजुरी मिळाली की त्या दिवशीच रात्री मग तो कायदा लागू होतो. हे बी प्रत्येकानं लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.